आम्ही 2 दिवसापूर्वीच साधारणपणे जाहीर केलं की रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित होण्याची सुरुवात होईल. कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या 2-3 दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
काही पुरुषांचे अकाउंट आहेत आणि काही एकाच घरातल्या चार चार महिलांनी अकाउंट काढलेले आहेत, तर त्यांना लाभ मिळणार आहे.
तो एक डेटा आहे जो माहिती व शिक्षण विभाग, तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी 15 दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा शासन हे त्या ठिकाणी.
लातूर जिल्ह्यामध्ये 66,379 लाडक्या बहिणींचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आलाय. आता निकषानुसार लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा पडताळणी करण्यात येणार आहे. एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय का हे तपासलं जाणार आहे. शिवाय इतर शासकीय योजनेचा लाभ आणि चारचाकी वाहन याची तपासणी अंगणवाडी सेविकांमार्फत करण्यात येणार आहे. दरम्यान आतापर्यंत 24,770 लाडक्या बहिणी यामध्ये अपात्र ठरल्यात.
काही परिवारामध्ये त्यापेक्षा जास्त अर्ज आल्याची शक्यता असल्या कारणानं काही खाती पडताळणीसाठी शासन स्तरावरून पाठवण्यात आले असून अंगणवाडी सेविकांमार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत याची पडताळणी सुरू आहे. तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा लाभ जमा झालेला नसेल त्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व CDPO कार्यालयात याबद्दल अद्ययावत माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या लाभाबाबत कार्यवाही होईल.
तर कुठल्या निकषांवर लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाते त्यावर एक नजर टाकूयात. 21 पेक्षा कमी आणि 65 अधिक वयाच्या महिला, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त लाभार्थी, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर, इतर सहकारी किंवा सरकारी योजनांसह लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारे, ज्या महिलांकडे स्वमालकीची चारचाकी आहे त्या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून लाभार्थ्यांची पडताळणी केली जाते. आतापर्यंत 42 लाख महिला योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. सरकारी नोकरीत असलेल्या महिलांची पडताळणी केली जाते. यवतमाळ जिल्ह्यात 27,317 लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. जिल्ह्यातील 39,000 लाभार्थ्यांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. अधिक उत्पन्नावर आयकर भरणाऱ्या महिला सुद्धा सरकारच्या रडारवर आहेत, ज्या या योजनेचा लाभ घेत आहेत.